सुलतानपूरमध्ये नागवंशी सामाजिक संघटनांच्या वतीने भीमा कोरेगाव शौर्य दिन अन्नदान व केसर दूध वाटप करून साजरा. भीमा कोरेगाव येथील ऐतिहासिक विजयाच्या स्मरणार्थ साजरा होणारा शौर्य दिन सुलतानपूर येथे यंदा मोठ्या उत्साहात, शांततेत व शिस्तबद्ध वातावरणात साजरा करण्यात आला. नागवंशी सामाजिक संघटन, स्टार ग्रुप, भीमयोद्धा ग्रुप तसेच समस्त समाज बांधव सुलतानपूर यांच्या संयुक्त विद्यमानाने विविध सामाजिक उपक्रमांचे आयोजन करण्यात आले होते. एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजल्यापासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौक, वाटिका, सुलतानपूर येथे भीमा कोरेगाव शौर्य दिनासाठी जाणाऱ्या भीमसैनिकांसह स्थानिक नागरिकांसाठी भव्य अन्नदान कार्यक्रम आयोजित करण्यात आले होते. दिवसभरात मोठ्या संख्येने नागरिक, प्रवासी व समाज बांधवांनी अन्नदानाचा लाभ घेतला. स्वयंसेवकांच्या सहकार्याने हा उपक्रम अत्यंत नियोजनबद्ध पद्धतीने राबवण्यात आला. समाजात वाढत चाललेल्या व्यसनाधीनतेविरोधात जनजागृती करण्याच्या उद्देशाने रात्री आठ वाजता केसर दूध वाटप करण्यात आले. व्यसनमुक्त समाज, बलवान भारत या संकल्पनेतून राबवण्यात आलेल्या या उपक्रमाला विशेषतः युवकांचा मोठा प्रतिसाद लाभला. संपूर्ण कार्यक्रम शांततेत, शिस्तबद्ध पद्धतीने व मोठ्या लोकसहभागात पार पडला. अशा सामाजिक व प्रेरणादायी उपक्रमांमुळे तरुण पिढीमध्ये सकारात्मक विचारसरणी निर्माण होत असून समाजात बंधुता व एकोपा वृद्धिंगत होत असल्याचं मत उपस्थित मान्यवरांनी व्यक्त केले. कार्यक्रमाच्या यशस्वी आयोजनाबद्दल आयोजकांचं नागरिकांकडून सर्वत्र कौतुक करण्यात येत आहे. सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी शेख वसीम, सुलतानपूर.